हरिओम. आज आपण श्रीमद देवी भागवताचा प्रथम स्कंध अभ्यासणार आहोत. ओम विश्वेश्वरीं जगद्धात्रीं स्थिती संहारकारिणीं निद्रां भगवतीं विष्णुरतुलां तेजसा प्रभुः. आपल्याला माहिती आहे की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, पण ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तर त्यावेळेला काय झालं की ब्रह्मदेव हे विष्णूच्या नाभिकमलावरती स्थित होते. म्हणजे ब्रह्मदेवाला विष्णूचा आधार होता, नाभिकमलाचा आधार होता. बरं, विष्णू जर का आधार आहे तसं म्हटलं तर विष्णू हे भगवान विष्णू भगवान हे शेषशय्येवर पोहलेले आहेत, म्हणजे त्यांना शेषाचा आधार आहे. बरं, मग शेषाचा जर का आधार आहे तर मग शेषाला कोणाचा आधार आहे? तर शेष हा समुद्रामध्ये आहे. मग समुद्रामध्ये काय आहे तर समुद्र पूर्ण जलाशय आहे, जलार्णव आपण त्याला म्हणतो. तर मग हा समुद्र आहे म्हणजे रस आहे, पाणी आहे, जल आहे, तर ते वाहायला वाहणार ते म्हणजे म्हणूनच ते कुठल्या तरी एखाद्या पात्रामध्ये, भांड्यामध्ये किंवा ते जलाशया तो कशामध्ये तरी भरला असला पाहिजे. म्हणजेच कोणीतरी एकाने ते जल धरून ठेवलेलं आहे. तर मग ही कोण आहे? तर ते शोध घेण्याचा प्रयत्न झाला तर तेव्हा असं लक्षात आलं की निर्गुण निराकार ही जी परब्रह्म स्वरूपिणी आहे, ही त्रिगुणात्मिका माया आहे, तर हिने हे सर्व निर्माण केलेलं आहे, ही सगळं स्थापन करते आणि वेळ झाल्यानंतर ही ल लय पावते. तर अशा प्रकारे आपण ह्या देवी भागवतामध्ये पहिल्यांदा ही महामाया काय आहे, ते महामायेचं स्वरूप काय आहे आणि ती काय करते, असे आपण सगळे प्रश्न त्याच्यातून आपण शोधणार आहोत. तर एकदा काय होतं, ब्रह्मदेव विष्णू विष्णूला पाहतात आणि विष्णूला पाहताना ते म्हणतात की तुम्ही तर सर्व उत्पत्ती स्थिती लय करता आणि तुम्ही सर्व जगताचा आधार आहात म्हणण्यापेक्षा सगळं तुमच्या अजून पान हलत नाही, पंचमहाभूत, देवदेवता, मानव सगळं काही तुमच्या अधीन आहेत. मग असं असताना तुम्ही कोणाचे ध्यान करता आणि तुम्हाला कोणाचं ध्यान करण्याची काय गरज आहे, कारण तुम्ही स्वतः स्वयंभू आहात. तर तेव्हा विष्णू सांगतात की नाही, तसं नाहीये, मी तुला सांगतो की मलाही पहिल्यांदा असंच वाटलं होतं, तर मलाही कोणीतरी निर्माण केलेलं आहे. तर मग कोणी निर्माण केलेलं आहे? तर तेव्हा त्यांच्या ही जी निर्गुण निराकार ही जी आहे देवी, म्हणजे ती जी शक्ती आहे, आद्याशक्ती आहे, तिच्यामुळे आपण निर्माण झालेलो आहोत. तर ही आद्याशक्ती जेव्हा प्रकट होते, त्रिगुण क्षोभिणी होते, त्याच्यातून सात्विक, राजस आणि तामस अशा शक्ती निर्माण होतात आणि या शक्ती स्त्री रूपामध्ये प्रकट होतात आणि त्या महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली ह्या रूपामध्ये त्या प्रकट होतात. आणि संसाराची दुरावस्था जेव्हा होते, म्हणजे सृष्टीचा समतोल जेव्हा बिघडतो, तेव्हा या तिघी जणी अवतार घेतात आणि या तीन शक्तींची जी शरीरं धारण केली जातात त्या त्याला शास्त्रज्ञ सर्ग असं म्हणतात.
आणि सृष्टी स्थिती संहाराचं कार्य सांभाळण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं आदिशक्ती प्रकटीकरण करते, त्याला प्रतिसर्ग म्हणतात. आणि चंद्रवंशी आणि सूर्यवंशी जे राजे आहेत तर त्यांचे जे चरित्र, त्यांच्या ज्या कथा आहेत, दैत्यांच्या ज्या कथा सांगितल्या जातात त्यांना वंश असं म्हणतात. आणि स्वयंभूव मनु आदी जे सगळे चौदा मनु आतापर्यंत होऊन गेले, जी मन्वंतर झाली म्हणून त्यांना मन्वंतर असं म्हणतात. आणि ह्या मनूंची जी वंशावली आहे तर त्याला वंशानुचरित असं म्हणतात. अशा प्रकारे पाच लक्षण लक्षणांनी परिपूर्ण असं हे जे देवी भागवत आहे. आता ह्या देवी भागवताबरोबर महाभारतामध्ये पण अशीच पाच लक्षणं सांगितलेली आहेत. तर अशा प्रकारे आपण या लक्षणांचा अर्थच लक्षात घेतला. आणि मग एकदा काय होतं, शौनक ऋषी विचारतात सुतमुनींना की आम्हाला असं सांगा की नैमिषारण्य म्हणजे कुठे होतं आणि त्याचं तिथे काय महत्व आहे. तर तेव्हा एकदा असं सांगितलं जातं की कलियुग जेव्हा आलं तेव्हा सर्व ऋषी मुनी तपयी या सर्वांना प्रश्न पडला की कलियुगामध्ये यज्ञ दान तप सगळं कसं काय होईल. तर तेव्हा ते ब्रह्मदेवाला विचारायला गेले की आम्हाला असं एखादं तू ठिकाण देऊ शकशील का की तिथे आम्ही सुखनैव या सृष्टीचा तोल आणि ताल सांभाळू शकू. तेव्हा ब्रह्मदेवाने एक मानसचक्र निर्माण केलं आणि ते त्यांनी सांगितलं की ह्या चक्राची नेहमी जिथे जाऊन पडेल तर तिथे तुम्ही जा आणि तिथे कलीचा प्रादुर्भाव राहणार नाही आणि तिथे तुम्हाला सुखनैव सर्व यज्ञ दान तप करता येतील. आणि म्हणून ते चक्र मनोवे म्हणजे ते चक्र जिथे जिथे जात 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 राहील आणि तिथे जिथे जाऊन ते थांबलं तर त्या चक्राचे हाल जिथे थांबले म्हणजे ते नेहमी जिथे थांबली तर ते नैमिषारण्य म्हणून ते नावाजलं गेलं. या नैमिषारण्यामध्ये अशा अनेक प्रकारच्या कथा भागवत वगैरे सांगितली जातात. अशा प्रकारेच एकदा व्यासमुनींनी विचारण्यात आलं. व्यासमुनी म्हणजे सत्यवती नंदन, पराशर ऋषी आणि सत्यवती यांना जे व्यासमुनी निर् यांच्यापासून व्यास निर्माण झालं त्यांना कृष्णद्वैपायन असंही म्हटलं जातं एक. आणि तर मग त्यांनी सांगितलं की हे व्यास तरी बरं एकच आहेत का, तर असं सांगितलं जातं की आजपर्यंत अठ्ठावीस व्यास होऊन गेले. आता अठ्ठावीस व्यास होऊन गेले तर मग पहिलं कोण आहे, तर असं म्हणत म्हटलं जातं की जेवढी म्हणून मन्वंतरं झाली त्या प्रत्येक मन्वंतरामध्ये हे सातवं मन्वंतर जेव्हा संपलं आणि अठ्ठावीसावं द्वापार सुरू झालं तर त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष विष्णूच एक एकदा प्रत्येकदा प्रत्येक ह्याच्यामध्ये विष्णूच व्यास म्हणून निर्माण होतं. पहिल्या ह्याच्यामध्ये व्यास झाला ब्रह्माजी, दुसऱ्यामध्ये झाला प्रजापती, तिसऱ्यामध्ये झाला उष्णा, चौथ्यामध्ये झाला बृहस्पती, अशा करत करत आत्ता अठ्ठावीसावा जे व्यास आहेत ते कृष्णद्वैपायन म्हणजे जे सत्यवती नंदन म्हणून जे व्यास म्हणून प्रसिद्ध आहेत. तर व्यासांचा पुत्र जो आहे तो शुकदेव. तर शुकदेव आणि त्यांचे म्हणजे व्यासांचे दुसरा शिष्य अ सुत महोदय, ते या दोघांना त्यांनी संपूर्ण पुराण आणि जे जे काही त्यांनी रचना केली त्या त्यांनी सगळ्या त्या दोघांना शिकवलेल्या आहेत.
तर अशा प्रकारे आपण आता एक एक कथा पाहायचो. एकदा काय होतं, व्यासन व्यास आहेत तर ते खूप चिंते चिंतेत असतात आणि ते सरस्वती नदीच्या काठी तिथे बसलेले असतात आणि तेवढ्यामध्ये एक पक्ष्यांचं जोडपं तिथे येतं आणि ते पक्ष्यांच्या जोडपामध्ये किलबिलाट चालतो आणि तिथेच एक छोटंसं अंड्यातून एक पिल्लू बाहेर पडत असतं आणि ते सगळे ते दोघं जण म्हणजे ती जी पक्ष पक्षिणी आहेत म्हणजे नरमादी, ते त्या पिल्लाचे खूप लाड करतात. त्या पिल्लाला तर उडता येत नाही, त्याला पंख काही नाहीत वगैरे असं सगळं चाललेलं असतं. तेव्हा व्यासांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की अरे हे पशुपक्षी सुद्धा निर्मिती करतात म्हणजे प्रजोत्पादन करतात आणि असं तर म्हटलं जातं की आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे की आश्रम वर्णव्यवस्था सांगितलेली आहे, तर जोपर्यंत तुम्हाला पुत्रप्राप्ती होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वर्गामध्ये अधिकार नाही, तुम्ही तिथे पोचत नाही. तर म्हणून पुत्र होण्याची अत्यंत गरज आहे. मग मी काय करावं असं ते म्हणत चिंतेत बसलेले असतात. आणि आपल्याला माहिती आहे की आपण सुद्धा साधारणपणे जेव्हा चिंतेत असतो, उद्विग्न असतो, आपल्याला काही सुचत नाही. तर तेव्हा आपण असे शांत बसतो एका ठिकाणी आणि अगदी मन रिकाम करतो आणि तेवढ्यामध्ये कोणीतरी एखादं आपण म्हणतो ना क्लिक झालं, कोणतरी असं येतं आपल्याला काहीतरी सांगतं आणि आपली समस्या चुटकन निघून म्हणजे सोडवली जाते. तर तशा प्रकारे एकदा व्यास महर्षी तिथे बसलेले असताना नारद मुनी तिथे येतात, कारण ही सगळ्या कथा आहेत, ही सगळी नियतीची कला आहे, क्रीडा आहे. तर तिथे नारद मुनी विचारतात आणि व्यासांना विचारतात की तू तुम्ही असे विमनस्क अवस्थेत काय का आहात? तेव्हा व्यास म्हणतात की असं असं म्हटलं जातं की पुत्रप्राप्ती हे गृहस्थाश्रमाचं पहिलं आद्य कर्तव्य आहे, पण मी तर असा ब्रह्मचारी आणि मला तर पुत्र संतान व्हावं असं मला वाटतं, तर त्याच्यासाठी मी काय करावं? तर तेव्हा ते सांगतात की तुम्ही असं असं करा की तुम्ही सगळी पुराणं वगैरे केली तर तुम्ही प्रत्यक्ष जी भगवती आहे, माया आहे, माया स्वरूपिणी आहे, तर तुम्ही तिचं ध्यान करा, तिचं चिंतन करा. कारण काय झालं, जेव्हा हा प्रश्न मलाही पडला, नारद मुनी सांगतायत, तर जेव्हा नारदांना प्रश्न पडला तेव्हा नारदांनी ब्रह्मांना विचारलं आणि ब्रह्मदेवानी ला प्रश्न पडला तेव्हा ब्रह्मदेवानी विष्णूला विचारलं की तुम्ही कोणाचं ध्यान करता? तर तेव्हा ते म्हणाले, विष्णू म्हणाला की मी या आज्ञेचं महामायेचं मी ध्यान करतो, कारण काय आहे, तिच्याशिवाय मी क्षणभरही हलूडुलू चालू शकत नाही. हे मी सगळं करतो वगैरे असं आपल्याला वाटतं, पण माझी जी शक्ती आहे ती जी शक्ती तीच मला सगळं करण्याला उद्युक्त करते. मग ही कशी आहे, कुठून आली, ही कोण आहे? तर असं करता करता असे अनेक प्रश्न उत्तर त्याच्यामध्ये होतात. तर एकदा काय होतं की विष्णू आहे तर ते खूप अनेक वर्ष त्यांनी युद्ध केलेलं असतं आणि ते युद्ध केल्यामुळे ते थकून जातात आणि मग ते थकून जाता जाता एकदम ते वैकुंठामध्ये तिथेच बसलेले म्हणजे बसता बसताच ते लुटकले जातात, म्हणजे लुडकले जातात. आणि ते अतिशय युद्ध केल्यामुळे ते जी त्यांची धनुष्य असतं त्या धनुष्यावरती ते बसल्या बसल्या पटकन झोपी जातात. आता ते झोपी गेल्यानंतर काय होतं की ते योगनिद्रेच्या अधीन जातात. ही योगनिद्रा म्हणजेच महामाया.
तर ते अधीन झालेले असतात, ते काही केल्या उठत नाही. आणि इकडे सगळ्या ऋषींनी देवतांनी वगैरे म्हणून यज्ञ आरंभलेला असतो. बरं, यज्ञ म्हटल्यानंतर त्याची सांगता होण्यासाठी विष्णुदेवांची अत्यंत गरज असते आणि म्हणून ते विष्णुदेवांना बोलवायला ते वर जातात तिथे. तर विष्णुदेव फार गाढ निद्रेमध्ये असतात, तर त्यांना तेव्हा काही कळत नाही आता आपण काय करावं आणि यांना कसं उठवावं. बरं, ब्रह्मदेव शंकर वगैरे सगळे म्हणतात की जोपर्यंत विष्णूंची आराधना होत नाही तोपर्यंत यज्ञ होत नाही तोपर्यंत यज्ञ नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही आणि जोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही तोपर्यंत देवतांना हवीर द्रव्य हवीर भाग मिळणार नाही आणि जोपर्यंत देवता हवीर भाग स्वीकारत नाहीत तोपर्यंत देवतांनाही उपासमार होईल आणि त्यामुळे आपोआपच पृथ्वीचा तोल तोल दाल ताल जो काही आहे तो ख म्हणजे विस्कळून जाईल आणि त्यामुळे सर्व जनजीवन आहे ते विस्कळीत होईल आणि म्हणून विष्णूंना जागा करणं अगदी क्रमप्राप्त आहे. तर तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात की आता या विष्णूंना कसं जागा करायचं. तर तेवढ्यामध्ये त्यांच्या असं लक्षात येतं की हे जे विष्णू झोपलेले आहेत, पहुडलेले आहेत, तर ते कशावर आहेत? ते धनुष्याच्या दोरीवर झोपलेले आहेत. ते जे धनुष्य आहे त्याच्यावरती ते झोपलेले आहेत. तर जर का असं विचार करता करता तिथे बोललं जातं की मग आपण असं करूया की ती दोरी आहे तर ती धनुष्याची कापून टाकू, पण हे कार्य कोण करणार? तेव्हा सर्वजण ब्रह्मदेवाला सांगतात की तुम्ही तर सृजन करणारे आहे, तर तुम्ही असं करा की तुम्ही अशी काहीतरी निर्मिती करा की ज्याच्या योगे ते धनुष्य तुटलं जाईल. आता हे सगळ्या कथा आहेत म्हणजे ॲक्च्युली. तर म्हणून ब्रह्मदेव काय करतात, बमरी नावाचा एक किडा निर्माण करतात आणि त्या किड्याला आज्ञा करतात की तू ती धनुष्याची दोरी आहे ती तू कापून टाक. आणि ती तू कापून टाकल्यानंतर ते आपोआपच हल्ल्या डोलल्यामुळे विष्णूंना जागे येईल, ते योगनिद्रेतून जागे होतील. तेव्हा ममरी किडा म्हणतो की ठीक आहे की एकतर देवतांचा दैव आहे आणि त्यांना जर का मी जागं केलं तर अर्थातच ते मला शाप देतील आणि मग मी काय करावं अशा वेळेला. तर तेव्हा ब्रह्मदेव त्याला सांगतात की तू असं कर की तू त्यांना जागं केल्यानंतर तू बाजूला होऊन जा आणि त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला इथे तुला जे इथे यज्ञ वगैरे चालतं तर यज्ञामध्ये जे आजूबाजूला हवीरद्रव्य पडतं तर त्याचा भाग तुला मिळेल आणि अशा प्रकारे तुझंही काम होईल आणि आमचं आमचंही काम होईल. म्हणून तो भमरी किडा असतो तर तो ती धनुष्याची दोरी कापतो. त्याबरोबर गंमत अशी होते की त्या दोरी दोरी कापल्याबरोबर तो धनुष्याचा टणत्कार होतो आणि गंमत अशी धाडकन असा आवाज येतो आणि सगळीकडे असा अंधकार पसरतो आणि अंधकार पसरल्यानंतर हाहाकार माजतो, काही कोणाला काही कळत नाही. आणि काही वेळानंतर जेव्हा ते पाहतात तर प्रत्यक्ष विष्णूचं धड मुंडक्या म्हणजे म्हणजे मुंडकं दिसतच नाही, म्हणजे मुकुटासकट त्याचं मस्तक कुठेतरी हरवून जातं आणि फक्त धड तेवढं शिल्लक राहतं. मग आता आणखीन पंचायत पडते की अरे आता तर शक्यच नाही, विष्णू पूर्ण नाहीच आहेत, तर आपण विष्णू काय यज्ञ म्हणजे यज्ञ कसा काय पूर्ण होणार. तर तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात की सगळी ही कालाची गती आहे, कारण एका एकदा असंच घडलं आणि प्रत्यक्ष शंकराने माझं सुद्धा एक मुंडकं उडवलं होतं, तर काहीतरी याच्या मागे नियतीचा म्हणजे या आद्याचा महादेवीचा काहीतरी त्याच्यामध्ये भाग असणार. तर त्याच्यामुळे आपल्याला आता पहिली गरज आहे की ह्याचं मुंडकं कुठे पडलेलं आहे ते जाऊन शोधायचं. आणि म्हणून ते जातात जातात आणि तेवढ्यात आकाशवाणी होते, ब्रह्मदेवाला असं ऐकायला येतं की हे जे मुंडकं आहे ते समुद्राच्या समुद्रामध्ये जाऊन पडलेलं आणि विष्णू भगवान इथे आहेत म्हणून, तर ते तुम्ही तिथे जा आणि ते मुंडकं घेऊन या. आणि म्हणून ते ते तिथे जातात. ते मुंडकं तिथे खरोखरच त्यांना पडलेलं दिसतं. आणि ते मुंडकं पडलंय का, तर त्याच्या मागे पण एक अशी दोन कथानकं सांगितली जातात. तर त्याच्यामध्ये एकदा असं होतं की लक्ष्मी आणि विष्णू एकदा वैकुंठांमध्ये बसलेले आहेत आणि लक्ष्मी अशी छान तिथे बसलेली आहे, बाजूला विष्णू आहेत आणि ते लक्ष्मीच्या असं लक्षात येतं की विष्णू तिच्याकडे बघून हसतायत आणि काहीतरी कुत्सित हसतायत असं तिला वाटतं आणि तिला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते की ठीक आहे, बरोबर आहे, मी कदाचित कुरूप असेल किंवा मी त्यांना आवडत नसेल आणि म्हणूनच कदाचित ते मला माझी टिंगल करतात, म्हणजे कुचेष्टा करतात. पण शेवटी ती लक्ष्मी असली तरी तिला सुद्धा तो एक तामसी शक्ती तिच्यात जागृत होते आणि ती म्हणते हा मला हसतो काय, जरी माझा पती असला आणि मी तर त्याची पत्नी आहे, तर मीही लक्ष्मीच आहे, तर मला हसतो काय, आणि आपण पण पटकन काहीतरी वाईट बोलून जातो. तसं म्हणजे हे सगळी वर्णनं कशी आहेत की देवदेवता आपण आणि ह्याच्यातून घडणाऱ्या घटना, ह्याच्यातून काय शोध घ्यायचा आहे, काय बोध घ्यायचा आहे, हे आपल्याला ही कथानकं सांगतात. तर लक्ष्मी जरा क्रोधित होते आणि लक्ष्मी त्याला फटकन बोलते, चल तू मला हसलास काय, तुझं मुंडकंच उडेल, आणि म्हणून ते मुंडकं ते समुद्रामध्ये जाऊन पडतं. अशी ही एक कथा सांगितली जाते. दुसरी कथा त्याच्यामध्ये अशी आहे की जेव्हा देव दानव मानव यांचं अखंड युद्ध किंवा प्रत्येकाला बलाढ्य होण्याचा आनंद हवा असतो आणि प्रत्येकाला सर्व सत्ताधीश व्हायचं असतं, तर अशा प्रकारे एकदा एक हयग्रीव नावाचा दैत्य असतो आणि तो हयग्रीव दत्त दैत्य हजारो वर्ष साधना करतो साधना करतो आणि त्याला बलाढ्य व्हायचं आणि सर्व सत्ताधीश सर्व देवतांवरती त्यांना राज्य, मुख्य त्याला विष्णूवर राज्य करायचं असतं. आणि म्हणून तो पूर्ण उपास तापास करतो हजारो वर्ष, म्हणजे इतकी साधना करतो की आटोको बिकट साधना करतो. तेव्हा प्रत्यक्ष ही देवी म्हणजे शक्ती प्रसन्न होते आणि ती त्याला सांगते की मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, तर तुला काय हवंय ते माझ्याकडे मागून घे. तेव्हा हयग्रीव प्रसन्न होतो, तिला प्रदक्षिणा करतो, तिला नमस्कार करतो आणि तिला सांगतो की देव देवता दानव मानव ह्यांच्याकडून मला मृत्यू नकोय, तर माझा मृत्यू हा ह्या हयग्रीवपासूनच झाला पाहिजे. आता हयग्रीवापासून व्हायचा तर म्हणजे हयग्रीवासारखा अवतार पाहिजे, रूप तसं पाहिजे. आणि म्हणून हे विष्णूचं मुंडकं उडवलं जातं. आणि म्हणून त्याला त्याला सांगितलं जातं की ही महामाया ब्रह्मदेवाला सांगते की असं असं तिथे तो हयग्रीव नावाचा दैत्य बसलेला आहे, तर त्याच्याकडचं ते जे घोडा, तो जो घोडा आहे म्हणजे हयग्रीवचा अर्थ म्हणजे काय, हय म्हणजे घोडा आणि ग्रीव म्हणजे मस्तक, तर त्याचं ते मस्तक काढा तिथे आणि ते विष्णूला जोडून टाका. आणि अशा प्रकारे एक हयग्रीव तयार होतो, म्हणजे विष्णूच हयग्रीव होतो. आणि या हयग्रीव आणि दैत्य म्हणजे हयग्रीव विष्णू आणि हयग्रीव दैत्य यांच्यात धमासान युद्ध होतं आणि प्रत्यक्ष हयग्रीव दैत्य मारला जातो. ते झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचा तो हयग्रीवाचं अशा ह्या दोन कथा सांगितल्या जातात. आणि मग नंतर पुढे असंच होतं की योगनिद्रा, आपल्याला माहिती आहे की सृष्टी स्थिती प्रलय असं सगळं चालू असतं, हा असं अखंड चालू असतं. तर जेव्हा पाण्यामध्ये संबंध, जलामध्ये पृथ्वी म्हणजे संपूर्ण अंतरिक्ष बुडालं जातं, तर त्याच्या वेळेला हे सगळे म्हणजे अगदी प्रलय सगळ्याचा ब्रह्मदेवाचा सुद्धा लय होतो, आपण प्रत्येक ठिकाणी वाचलेलं आहे. तर तशा प्रकारे हे सगळं जाऊन विष्णूमध्ये परमात्म्यामध्ये ते जातं. आणि परमात्म्याचीच अर्धी शक्ती म्हणजे कोणातरी परमात्मा स्वरूपिणी आहे, त्रिगुणात्मिका शक्ती. तर जेव्हा परमात्मा आणि ते एकत्र होतात त्यावेळेला सृष्टीचा लय झालेला असतो. आणि जेव्हा जेव्हा परमात्म्याला इच्छा होते की आपल्याला एकोम बहुस्याम व्हावं, त्यावेळेला त्याच्यातली जी शक्ती आहे ती त्याच्यापासून दूर होते. आणि ती दूर होणं म्हणजे सृष्टीचं सृजन करणं असतं. आणि म्हणून ती जे ती सृजन करत असते. आणि जेव्हा तिला असं वाटतं की आता आपण म्हणजे अनेक व्हायचं, तर त्यावेळेला आपली म्हणजे सृष्टीचं सृष्टीचं सृजन होण्यासाठी परत विष्णू, विष्णूसाठी ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाकडून ही सृष्टी निर्मिती असं सगळं होत असतं. पण त्याच्यासाठी लागणाऱ्या त्रिगुणात्मिका शक्ती महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती, त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू, महेश असं हे सगळा सगळा कार्यक्रम चाललेला असतो. तर असंच एकदा अनेक वर्ष युद्ध करून करून एकदा विष्णू योगनिद्रेमध्ये जातो. योगनिद्रेमध्ये गेल्यानंतर त्याच्या नाभिकमलातून आता सृजन करायचंय आपल्याला, म्हणून तो परत ब्रह्मदेव जन्माला यायला पाहिजे, म्हणून तो नाभिकम योगनिद्रेतून ब्रह्मदेवाच्या नाभिकमलावरून ते याच्यावरती ब्रह्मदेव उभा बसलेला असतो त्या कमलामध्ये. आणि ब्रह्मदेव बसलेला असतो, तोही अनेक वर्ष तपश्चर्या करतो की काय करावं, मी कसं सृजन करावं, कारण प्रत्येक प्रलयानंतर ब्रह्मदेव विसरूनच जातो की काय करायचं आहे ते म्हणून. आणि म्हणून प्रत्येक वेळेला ती महामाया परमात्मा त्याला सांगतो की कसं सृजन करायचं आहे, निर्मिती कशी करायची. तर त्यानुसार असं असं होतं की ब्रह्मदेव असा विचार करत असतो की मी कसं कशी निर्मिती करू. बरं, विष्णूंना विचारायला जावं तर विष्णू तर हे गाढ योग निद्रेमध्ये गेलेले आहेत. बरं, हे म्हणून तो त्यांना हलून डुलून बघतो, पण काही उपयोग होत नाही.
श्री विष्णूच्या कानामधून, त्याच्या मळामधून दोन दैत्य निर्माण होतात, त्यांचं नाव मधु आणि कैटभ.